विदर्भातील एका छोट्याशा खेड्यात कौलारू घरात जन्मली अन्विता. वडील मजुरी करणारे, आई शेतात राबणारी. घरात दोन वेळचा अन्न मिळणंही कधी कठीण घ्यायचं. तरी आईबाबा मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करायचे.
गावातल्या लोकांचं एकच धोरण, मुलगा शिकला पाहिजे, मुलगी फक्त घरकामासाठीच असते. पण अन्विता या साचलेल्या विचारांना मानणारी नव्हती. तिला लहानपणापासूनच डॉक्टर होण्याचं स्वप्न होतं. जेव्हा कधी गावात डॉक्टर यायचे आणि रुग्ण तपासायचे, तेव्हा तिच्या डोळ्यात चमक निर्माण व्हायची. तिला वाटायचं, एक दिवस मी सुद्धा असंच पांढरं कोट घालून लोकांची सेवा करेन.
पण समाजाने तिला कधी प्रोत्साहन दिलं नाही. शाळेतून परतताना मुलं चिडवायची, "अगं, एवढा शिकून काय करणार? उद्या लग्न करून परत स्वयंपाकच करावा लागणार तुला." हे ऐकून तिच्या डोळ्यात पाणी येई. पण तिच्या मनात ठाम निर्धार व्हायचा.
अन्विता हुशार होती, पण घरातल्या परिस्थितीमुळे शाळेची फी भरणं अवघड होतं. आईच्या स्वतःच्या अंगावर दागिने नव्हतेच, पण उपाशी राहून सुद्धा मुलीसाठी पुस्तकं घेऊन द्यायची. वडील म्हणायचे, "मुलगी आहे, शिकवून काय फायदा? नंतर लग्नाला खर्च कसा करणार?" पण आई हट्ट सोडायची नाही. ती म्हणायची, "लग्नाचा विचार आपण पुढे करू, आधी हिला उडायला शिकू दे." अन्विता 10वीला आली. तिने गावातल्या शाळेतून पहिलं स्थान मिळवलं. गावातले लोक चकित झाले. ज्यांनी तिला टोमणे मारले होते तेच आता म्हणत होते, ही मुलगी मोठं नाव कमावेल. पण खरी परीक्षा अजून बाकी होती, कारण 12वीनंतर मेडिकल कॉलेजला जाण्यासाठी पैसे नव्हते.
12वीच्या काळातच तिच्या आयुष्यात समीर आला. तोही गरीब घरातून आलेला, पण इंजिनियर बनायचं स्वप्न पाहणारा. दोघं एकत्र अभ्यास करत, एकमेकांना प्रोत्साहन द्यायचे. हळूहळू त्यांच्या नात्यात प्रेम फुललं. समीर म्हणायचा, "अन्विता, तू नक्की डॉक्टर होशील, पण परिस्थितीसमोर हार मानू नकोस. आपण दोघंही संघर्ष करणार, पण आपली स्वप्न सोडणार नाही." हे शब्द अन्विताच्या मनात खोलवर उतरले. तिला तिच्या स्वप्नात आणखी बळ मिळालं.
12वीमध्ये अन्विताने जिल्ह्यात पहिलं स्थान मिळवलं. संपूर्ण गावात तिचं कौतुक झालं. पण मेडिकल सीईटीची फी, कोचिंग क्लासचे खर्च हे मोठं आव्हान होतं. आईने पुन्हा कष्ट करून थोडे पैसे जमवले. बाकीच्या पैशांसाठी अन्विताने स्वतः शिकवणी सुरू केली. गावातल्या मुलांना शिकवून ती थोडे पैसे मिळवत होती. रात्री अभ्यास, दिवसा शिकवणी असं करून तिने प्रवेश परीक्षेला हजेरी लावली.
काही महिन्यांनी निकाल लागला आणि ती मेडिकल कॉलेजमध्ये निवडली गेली. घरात आनंदाचा उत्सवच झाला. पण आता पुढचं संकट होतं. हॉस्टेल फी, कॉलेज फी, पुस्तके हे सगळं भागवायचं कसं? कॉलेजच्या पहिल्या दिवसापासूनच तिने स्वतःवर विश्वास ठेवला. घरून थोडे पैसे यायचे, बाकी तिने पार्ट टाइम नोकरी केली. लायब्ररीत पुस्तकं लावण्याचं काम, लहान मुलांना शिकवणं. त्या काळात अनेकदा तिला उपाशी राहावं लागलं. काही दिवस फक्त चहा बिस्किटांवर तिने तग धरला, पण तिने हार मानली नाही.
समीरही त्याच शहरात इंजिनिअरिंग करत होता. तोही आपल्या परिणतीची मदत करायचा. दोघं स्वप्नांच्या वाटेवर एकमेकांना आधार देत होते.
कॉलेजच्या दुसऱ्या वर्षी एक मोठं संकट आलं. वडील आजारी पडले. घरात उत्पन्न बंद झालं. आई एकटी हातपाय मारत होती. अन्विताला गावाला जावं लागलं. डॉक्टरांनी सांगितलं, वडिलांचा आजार गंभीर आहे. औषधं महागडी होती. तिला वाटलं, आता आपलं शिक्षण थांबेल. त्या रात्री ती खूप रडली. पण वडील म्हणाले, बाळा, माझ्या आयुष्याला काही किंमत नाही, पण तुझ्या स्वप्नाला आहे. माझ्यासाठी नव्हे तर स्वतःसाठी पुढे जा. हे शब्द तिच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरले.
गावातल्या लोकांनी टोमणे मारायला सुरुवात केली. इतक्या गरीब घरातली मुलगी डॉक्टर कशी होणार? एवढं शिकून लग्न कुठे होणार? कुणी मुलगा मिळणार नाही हिला. हे ऐकून तिचं मन तुटायचं. पण आई म्हणायची, लोकांचं ऐकून चालत नाही, त्यांना फक्त बोलायचं असतं. तुला तुझ्या ध्येयावर लक्ष द्यायचं आहे.
कष्ट, अश्रू, भूक, अपमान हे सगळं सहन करत अन्विताने MBBS पूर्ण केलं. पदवीदानाच्या दिवशी तिने पांढरा कोट घातला आणि स्टेथोस्कोप गळ्यात टाकला, तेव्हा तिच्या डोळ्यातून आसवं वाहिली. ती म्हणाली, हे स्वप्न माझं आहे, पण हा विजय माझ्या आईवडिलांचा आहे आणि प्रत्येक मुलीचा आहे जिच्यावर समाजाने बंधनं घातली.
समीरने इंजिनिअरिंग पूर्ण केलं आणि चांगली नोकरी मिळवली, पण त्याच्या घरी विरोध होता. डॉक्टर बायको आणली तर घर सांभाळणार कोण? एवढं शिकलेली मुलगी आपल्या परंपरांना मान देईल का? समीर ठाम उभा राहिला. अन्विता फक्त माझं प्रेम नाही, तर माझा अभिमान आहे. तिच्या कर्तृत्वावर कुणाचं छायाही पडू देणार नाही. शेवटी दोघांचं लग्न झालं.
लग्नानंतर अन्विताने गावातच एक छोटंसं हॉस्पिटल सुरू केलं. गरिबांसाठी मोफत उपचार, महिलांसाठी जागरूकता शिबिरे, तिने सगळंच चालू केलं. ती म्हणायची, मी भुकेलेले दिवस पाहिलेत, अश्रूंनी भिजलेल्या रात्री पाहिल्यात. आता कोणाला हाच अनुभव यायला नको. हळूहळू तिचं हॉस्पिटल नावारूपाला आलं. ती फक्त गावाची नाही, तर संपूर्ण जिल्ह्याची प्रेरणा बनली.